सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे. सध्या आंबे महाग असले तरी अनेक जण ते आवडीनं खरेदी करतायत, विकत घेतायत. पण लहान मुलांना आंबे खायला मिळावेत म्हणून पुण्यात एक अनोखी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आणि या स्पर्धेत आंबे खाताना पोरांनी जी काही धमाल केली आहे ती पाहून तुम्हालाही गंमत वाटेल. पाहूया आंब्यासारखा रसरशीत आणि गोड असलेला हा Special Report.
ही चिल्ली पिल्ली पहा, ही सगळी बच्चे कंपनी वाट पाहतीये अगदी निरागस चेहऱ्यानं. त्यांच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न दिसतोय, तो म्हणजे आपल्या पुढ्यात आंबे कधी येणार? आणि मग आंब्याची एक एक पेटी येऊ लागली. तसं या पोरापोरींचे चेहरे खुलले. त्यांच्या समोर आंबे तर ठेवले गेले, पण खायचे कसे? कारण आंबे खाण्याची अजून घोषणाच झालेली नाही. हे सगळं घडलंय पुण्यातल्या आंबा महोत्सवात. तिथे चिमुकल्यांसाठी आंबे खाण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती आणि अशातच घोषणा झाली. मग काय, पोरांनी आणि पोरींनी आंब्यांवर असा काही उभा आडवा हात मारला की बस. पोरांनी पार राडाच करून टाकला. आंब्याच्या साली काय आणि कोळी काय, कशा कशाचंच भान राहिलं नाही. बच्चे कंपनीनं पार धुरळाच केला, तोंड पार गरगटून गेली आणि या पोराच्या तर ढोपरापर्यंत ओघळ आला. तरी गडी काही आंबे खाण्याचं सोडत नाही.
मी तीन आंबे खाल्ले, मला खूप आवडले आंबे.
काय गोड होता आंबा आणि तू यंदा पहिल्यांदाच खाल्ले या सीझन मध्ये?
हो, ह्या ह्या सीझन मध्ये मी पहिल्यांदाच खाल्ले आंबे.
किती आंबे होते तुझ्याकडे आणि कितीच खाल्ले तू?
मी तीन आंबे, माझ्याकडे तीन आंबे होते, मी तिन्ही खाल्ले.
किती आंबे खाल्लेस तू आणि संपवले का सगळे?
तीन. तीन आंबे. हा.
तो आंबा आहे तुझा. कधी खाणार? तीन आंबे दिले तुम्हाला, स्पर्धा चालू आहे तुमची.
अवघ्या दोन मिनिटात तीन आंबे खाण्याची ही स्पर्धा होती. या स्पर्धेत पाच ते दहा वयोगटातल्या लहान मुलांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेच्या निमित्तानं थेट शेतकरी ते ग्राहक अशी आंबा विक्री केली जाते. गेल्या सोळा वर्षांपासून या स्पर्धेचं आयोजन पुण्यातल्या बालगंधर्व इथं करण्यात येतं आणि सगळीकडे आंब्याचा दरवळ असतो.
आणि मुलांना यामध्ये आम्ही सहभागी करतो. तीस ते पस्तीस मुलं आहेत सहभागी झालेले आहेत. प्रत्येकाला आम्ही काय करतो, दोन मिनिटामध्ये तीन आंबे खायला देतो, तर त्याचा आनंद खूप घेतात. त्याचा मुलांबरोबर त्यांचे पालकसुद्धा आनंद घेतात. ही गो- ही खूप आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. आपण काय करतो, मुलां याच्यामध्ये जे लवकर लवकर आंबे खातात ना, त्याला आम्ही आंब्याची पेटीच आम्ही बक्षीस देतो.
यंदाच्या मोसमात आंब्यांचं उत्पादन काहीसं कमी झालेलं आहे, तर दुसरीकडे आंब्याचे दर गगनाला भिडले. त्यामुळे बच्चे कंपनीला हे आंबे चाखता यावेत यासाठी या हटके स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
मग काय, पोरांची तर नुसती मज्जाच मज्जा. अमोल धर्माधिकारी, lokshahi marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.